हाय फ्रेंड्स, कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि एक्सरसाइजसुद्धा करत असाल. तर फ्रेंड्स, मी रुची तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, एक्सरसाइज करताय ना आणि एक्सरसाइजसोबत तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. चला मग आज काय एक्सरसाइज करायच्या आहेत त्या पाहूया.
तर फ्रेंड्स, सुरुवातीला आपण नेहमीप्रमाणे वॉर्मअप करून घेणार आहोत. आपल्याला सुरुवातीला नेक अप अँड डाऊन करायचं आहे. आपल्याला मान वरती घ्यायचे आहे श्वास घेत आणि श्वास घेत खाली, असं आपण टेन टाइम्स करणार आहोत. त्यानंतर friends, neck rotation clockwise ten time आणि अँटी क्लॉकवाईज टेन टाईम असं आपण करणार आहोत. फ्रेंड्स, या मी सगळ्या एक्सरसाइज आहेत ना त्या दररोज करते घरी, त्या मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइजचे ना तीन तीन सेट मारायचे आहेत. मी तुम्हाला इथे एक्सरसाइजचा एक एक थोडा थोडासाच काउंटिंग दाखवणार आहे, कारण पूर्ण मोठा व्हिडिओ होणार, त्याच्यामुळे मी तुम्हाला थोडं थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे फ्रेंड्स. त्यानंतर आपण हँड रोटेशन करत आहोत. आपल्याला सिंगल हँड रोटेशन करायचं आहे. आपल्याला क्लॉकवाईज टेन टाईम आणि अँटी क्लॉकवाईज टेन टाईम असं आपल्याला करायचं आहे. याचा तुम्हाला एकच सेट मारायचा आहे. त्यानंतर रिलॅक्स करायचं आहे बॉडीला. आणि जर तुम्ही सुरुवातच केली आहे, नवीनच करताय, तर थोडंसं काउंटिंग थोडं ठेवा, कारण तुम्ही जास्त काउंटिंग करणार तर तुमचे हात दुखू शकतात. त्यानंतर friends, hip rotation. Hip rotation friends तुम्ही कितीही सेट मारू शकता, कारण हिप रोटेशनमुळे तुमच्या पोटावरचा सुद्धा फॅट कमी होतो, कमरेवरचा फॅट कमी होतो. तर तुम्हाला दोन्ही हात कमरेवरती ठेवायचे आहेत आणि तुमच्या हिपला रोटेट करायचं आहे क्लॉकवाईज टेन टाइम्स आणि अँटी क्लॉकवाईज टेन टाइम्स, असं तुम्ही त्याचे दोन सेटसुद्धा मारू शकता. त्यानंतर फ्रेंड्स, आपल्याला नी रोटेशन करायचं आहे. आपला पाय आपल्याला वरती घ्यायचा आहे आणि दोन्ही हात आपल्याला सपोर्टसाठी, म्हणजे आपली बॉडी सपोर्ट होण्यासाठी, आपल्या बॅलन्स करण्यासाठी आपल्याला दोन्ही हात कमरेवरती ठेवायचे आहेत आणि आपल्या पायाला रोटेट करायचं आहे क्लॉकवाईज टेन टाईम आणि अँटी क्लॉकवाईज टेन टाईम असं आपल्याला दोन्ही साईडला करायचं आहे. एकच सेट मारा बस. त्यानंतर फ्रेंड्स, आपल्याला दोन्ही पाय एकत्र ठेवून आपल्याला पाठीमागे आपल्या पायांना किक करायचा आहे. आपले पाय आपल्या हिप्सला टच करण्याचा फक्त प्रयत्न करायचा आहे फ्रेंड्स. एक सेट मारा थर्टीचा. त्यानंतर दोन्ही हात आपल्याला समोर घ्यायचे आहेत सरळ आणि पाठीमागे आपल्याला हात स्ट्रेच करायचे आहेत. यामुळे ना फ्रेंड्स, तुमच्या हातावरचा, तुमच्या चेस्टवरचा सुद्धा फॅट कमी होतो. तर दोन सेट मारा थर्टी थर्टी असे काउंट करून. त्यानंतर आपण साईड बेंडिंग करणार आहोत. आपल्याला दोन्ही हात आहेत ना इंटरलॉक करायचे आहेत, सरळ ठेवायचे आहेत. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत आपल्याला उजव्या साईडला आपली बॉडी स्ट्रेच करायची आहे आणि दोन्ही पाय आपल्याला एकत्र ठेवायचे. त्यावेळेलाच तुमची बॉडी स्ट्रेच होणार, तुमचा पूर्ण ना ताण आहे तो तुम्हाला कमरेवरती जाणवेल, तुमच्या हातांवरती जाणवेल. तर तुम्हाला ह्याचे फ्रेंड्स दोन सेट मारायचे आहेत ट्वेंटी ट्वेंटी काउंट करून. सुरुवातीला मी होल्ड राहिली आहे, त्यानंतर मी कंटिन्यू केलेली आहे.
त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला दोन्ही पाय एकत्र ठेवायचे आहे जॉईन करून आणि श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत हात वरती आणि श्वास सोडत आपले दोन्ही हात आपल्या पायांना टच करायचे आहे. होल्ड राहायचं आहे सुरुवातीला थर्टी सेकंड राहा, फोर्टी सेकंड राहा, त्यानंतर कंटिन्यू करा. आपल्याला दोन्ही पाय एकत्रच ठेवायचे आहेत आणि आपल्याला आपले दोन्ही पाय आपल्याला नीमधून आपल्याला बेंड करायचे नाही आहेत, सरळ ठेवायचे आहेत. जर तुमचे हात पूर्ण टच होत नसतील तर जेवढे टच होत आहेत तेवढेच टच करण्याचा प्रयत्न करा आणि कंटिन्यू करा. तुमच्या पोटावरचा फॅट कमी होईल. त्यानंतर आपण बॅक फॉरवर्ड बेंडिंग करणार आहोत. आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही हात पाठीमागे कमरेवरती ठेवायचे आहेत आणि आपल्याला श्वास घेत आपली मान पाठीमागे आपल्याला बेंड करायचे आहे. जेवढं जाईल तेवढंच अपर बॉडी फक्त आपल्याला वाकवायची आहे, होल्ड राहायचं आहे. त्यानंतर फ्रेंड्स आपण टो टच करणार आहोत. आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्याला जेवढे जमेल तेवढे अंतर द्या आणि आपल्याला आपल्या हाताने आपल्या पायांना अल्टरनेट टच करायचं आहे. फ्रेंड्स असं मी फिफ्टी काउंट केलेलं आहे, तुम्हाला जेवढे जमतील तेवढे करा. त्यानंतर फ्रेंड्स नेक्स्ट आपल्याला काय करायचं आहे, स्क्वॉट्स करणार आहोत. आपले दोन्ही हात समोर ठेवायचे आहेत, दोन्ही पायांमध्ये आपल्या हाताने एवढं अंतर द्यायचं आहे आणि आपल्याला स्क्वॉट्स करायचे. स्क्वॉट्स ना फ्रेंड्स खूप तुमच्या पोटावरची चरबी होण्यासाठी खूप फायदेशीर आहेत, तर तुम्ही नक्की करा. सुरुवातीला टेन टेनचं काउंट करा आणि मग त्याचं काउंटिंग वाढवा. बघा तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे ना तो लवकरात लवकर कमी होईल. त्यानंतर फ्रेंड्स आपण स्क्वॉट केल्यानंतर ताडासन करणार आहोत. याच्यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या पायांमध्ये जास्त पेन होणार नाही. तर तुम्हाला दोन्ही हात इंटरलॉक करायचे आहेत आणि तुम्हाला पायांवरती तुमच्या बोटांवरती होल्ड राहायचं आहे. असं आपण कंटिन्यू टेन टाइम्स केलेलं आहे. त्यानंतर फ्रेंड्स सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार फ्रेंड्स तुम्ही दररोज करा, तुमच्या पूर्ण शरीराचा व्यायाम होतो. कारण सूर्यनमस्कार केल्यामुळे पूर्ण शरीराचा जो काही फॅट आहे ना तो तुमचा लवकरात लवकर कमी होईल. तुम्ही सुरुवातीला एक करा, दोन करा आणि हळूहळू त्याचं काउंटिंग वाढवा. बघा तुम्हाला सूर्यनमस्कार केल्यावर खूप छान वाटेल. त्यानंतर फ्रेंड्स मी सूर्यनमस्कार इथे पाच केलेले आहेत. त्यानंतर मग फ्रेंड्स सूर्यनमस्कार झाल्यानंतर मी रिलॅक्स झाली आहे. त्यानंतर आपल्याला खाली बसायचं आहे, तर मी बसताना मलासनमध्ये बसत आहे. तुम्ही पण ट्राय करा, बघा तुम्ही दररोज प्रयत्न करा, तुम्ही पण व्यवस्थित बसू शकता. याच्यामुळे पी सी ओ डीचा ज्यांना त्रास आहे तो सुद्धा कमी होतो. सुरुवातीला तुम्हाला जेवढं जेवढं खाली जाता येईल तेवढा वेळ जाऊन होल्ड राहा, काउंटिंग करा. हळूहळू तुम्ही प्रॅक्टिस कराल तसं तसं तुम्हाला हळूहळू जमेल. त्यानंतर फ्रेंड्स आपण चक्की चलावासन करणार आहोत. या एक्सरसाइजमुळे ना फ्रेंड तुमच्या मांड्यांवरचा, तुमच्या पोटावरचा पूर्ण फॅट आहे ना तो कमी होतो. त्यामुळे ही एक्सरसाइज मी दररोज माझ्या एक्सरसाइजमध्ये करतेच. फक्त एकच सेट मारा थर्टीचा, म्हणजे पंधरा क्लॉकवाईज आणि पंधरा अँटी क्लॉकवाईज असं एक सेट मारा. त्यानंतर आपल्या दोन्ही पायांच्या अंगठ्याला आपल्याला पकडायचं आहे. तुम्हाला जेवढं खाली वाकता येईल ना तेवढं तुम्ही खाली वाका. बघा तुमच्या हळूहळू तुमची पण बॉडी चांगल्या प्रकारे स्ट्रेच होईल. होल्ड राहा. आणि त्यानंतर फ्रेंड्स आपण नौका चलावासन करणार आहोत. आपल्याला दोन्ही पाय एकत्र ठेवायचे आहेत आणि आपल्याला नौका चलावासन करायचं आहे फ्रेंड्स. यामुळे तुमच्या पोटावरचा फॅट फ्रेंड्स कमी होतो. तर ही एक्सरसाइज तुमच्या एक्सरसाइजमध्ये नक्की करा. खूप साधी आणि सिंपल आहे, तुम्ही घरी बसल्या आरामशीर करू शकता.
एकच सेट मारा, क्लॉकवाईज पंधरा आणि अँटी क्लॉकवाईज पंधरा. त्यानंतर फ्रेंड्स बटरफ्लाय आपल्याला व्यवस्थित बसायचं आहे. दोन्ही हात आपल्या पायांखाली इंटरलॉक करून ठेवायचे आहेत, व्यवस्थित अपडाऊन करायचे आहेत. त्यानंतर फ्रेंड्स त्याच पोझिशनमध्ये आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत खाली वाकायचं आहे. जेवढा वाकण्याचा प्रयत्न कराल तेवढं वाका, होल्ड राहा, कंटिन्यू करा, दररोज करा, थ्री टाइम्स करा. त्यानंतर फ्रेंड्स इन अँड आउट करणार आहोत. दोन्ही पाय एकत्र करून ठेवायचे आहेत आणि आपल्या पाय आपले नी फोल्ड करून आपल्या जवळ घेऊन यायचे आहेत, आपल्याला समोर सोडायचे आहेत. असं फ्रेंड्स ट्वेंटी टाइम्स करा, बस एक सेट मारा. त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला मॅटवरती झोपायचं आहे आणि आपण सायकलिंग करणार आहोत. आपल्याला आपल्या उजव्या पायाने क्लॉकवाईज टेन टाईम आणि अँटी क्लॉकवाईज टेन टाईम असं आपल्याला करायचं आहे. तसंच सेम दुसऱ्या डाव्या पायाला सुद्धा सेम असा एकच सेट मारलेला आहे मी ते फ्रेंड्स. तुमच्याकडे जर एक्सरसाइज करायला वेळ नाही आहे ना तर तुम्ही प्रत्येक एक्सरसाइजचा एक एक सेट मारलात तरी चालेल. फ्रेंड्स मी दररोज माझा मी जेव्हा एक्सरसाइज करते तेव्हा एक एकच सेट मारते. जर माझ्याकडे जास्त वेळ असेल तर मी त्याचं काउंटिंग थोडं अजून वाढवते. तर फ्रेंड्स तुम्ही रेग्युलर जरी तुम्हाला पंधरा वीस मिनटं जरी एक्सरसाइज केली ना तर तुमचा फॅट नक्की कमी होईल, वजनसुद्धा कमी होईल. त्यानंतर फ्रेंड्स आपण नेक्स्ट आपल्याला ना एका कुशीवर आपण जसं झोपतो, आपला हात आपल्या डोक्याखाली ठेवतो तसं झोपायचं आहे. दुसरा हात समोर ठेवायचा आहे, सरळ ठेवायची आहे बॉडी आणि आपले दोन्ही पाय एकत्र करून आपल्याला आपला उजवा पाय अप करायचा आहे, परत पुन्हा खाली घेऊन जायचं आहे. असं आपण कंटिन्यू करणार आहोत. आपल्याला ट्वेंटी टाइम्स करायचं आहे, हे काउंट करा ट्वेंटी टाइम्स. नंतर आपल्याला अपोजिट आपला उजवा झाल्यानंतर आपल्याला डाव्या पायाला सेम आपल्याला ट्वेंटी टाइम्स असं करायचं आहे. अप डाऊन आपण करणार आहोत फ्रेंड्स. यामुळे ना तुमच्या कमरेवरचा जो काही फॅट आहे फ्रेंड्स, तुमच्या मांड्यांवरचा सुद्धा कमी होतो. त्यानंतर फ्रेंड्स आपण मकरासन करणार आहोत. आपल्याला पाठीमागे आपले दोन्ही पाय एकत्र जॉईन करून ठेवायचे आहेत आणि आपले दोन्ही हात आहेत ना, आपल्या आपला फेस आपल्या दोन्ही हातांमध्ये ठेवायचा आहे आणि आपल्याला उजवा पाय आपल्याला अप करायचा आहे, आपल्या हिप्सला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे, पुन्हा खाली घेऊन जायचं आहे. त्यानंतर डावा पाय असा आपल्याला ट्वेंटी ट्वेंटी टाइम्स करायचा आहे फ्रेंड्स. त्यानंतर दोन्ही पायाने आपल्याला करायचा आहे. बघा तुम्हाला खूप छान वाटेल. आणि ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना फ्रेंड्स, तुम्ही आरामशीर घरच्या घरी करू शकता. तुमच्याकडे जेव्हा केव्हा वेळ असेल तेव्हा करा. फक्त पोट खाली ठेवा, जास्त पोट भरलेलं नसावं. त्यानंतर फ्रेंड्स भुजंगासन करणार आहोत. दोन्ही हात चेस्टच्या बाजूला, दोन्ही पाय पाठीमागे फ्लॅट ठेवायचे आहेत. श्वास घेत वरती यायचं आहे, वरती गेल्यावरती श्वास सोडायचा आहे. नॉर्मल ब्रिदिंग ठेवायची आहे, होल्ड राहायचं आहे. थ्री टाइम्स करा फ्रेंड्स. त्यानंतर शेवटला मी नेहमीप्रमाणे एक किंवा दोन मिनटं मेडिटेशन करते. माझ्याकडे जेवढा वेळ असेल फ्रेंड्स तेवढा वेळ मेडिटेशन करते. खूप छान वाटतं, प्रसन्न जातो पूर्ण दिवस. तर तुम्हाला शांत बसायचं आहे, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे.
त्यानंतर मी अनुलोम विनुलोम करत आहे. आपल्याला श्वास घ्यायचा आहे, राईट नोस्ट्रल बंद, लेफ्टने श्वास सोडायचा आहे, लेफ्टने पुन्हा श्वास घ्यायचा आहे, राईटने सोडायचा आहे. असं आपण फ्रेंड्स कंटिन्यू करणार आहोत. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत फ्रेंड्स, तुम्ही घरच्या घरी नक्की करू शकता. जास्त कठीण असं काही नाही आहे. तुम्ही फक्त मनापासून ठरवा की मला माझं वजन कमी करायचं आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही तुमचं वजन नक्की कमी कराल, कारण मी सुद्धा माझं प्रेग्नन्सीनंतर वजन कमी केलेलं आहे. तुम्हाला थोडा तुमच्या शरीरासाठी वेळ द्यायचा आहे. तर फ्रेंड्स, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जर व्हिडिओ आवडला फ्रेंड्स तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्हाला जे काही विचारायचं आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.